कथा हरतालिकेची एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते पार्वतीनं शंकराला विचारलं महाराज सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असं एखादं व्रत असेल तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा तेव्हा शिवशंकर म्हणाले जसा नक्षत्रात चंद्रश्रेष्ठ ग्रहात सूर्यश्रेष्ठ चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ देवात विष्णू श्रेष्ठ नद्यात गंगाश्रेष्ठ त्याचप्रमाणे हरतालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे ते तुला सांगतो तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्याईनं तू मला प्राप्त केलंस ते व्रत काय आहे ते ऐक हे व्रत भाद्रपद महिन्याच्या पहिल्या तृतीयेला करावं तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावं म्हणून मोठं तप केलंस चौसष्ट वर्ष तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस थंडी पाऊस ऊन ही तिन्ही दुःख तू सहन केलीस हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झालं आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी त्यांना चिंता पडली इतक्यात तिथे नारद मुनी आले हिमालयानं त्यांची पूजा व येण्याचं कारण विचारलं तेव्हा नारद म्हणाले तुझी कन्या उपवर झाली आहे ती विष्णूला द्यावी तो तिच्यासाठी योग्य नवरा आहे त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यासाठी पाठवला आहे म्हणून मी इथे आलो आहे हिमालयाला हे सारं काही ऐकून खूप मोठा आनंद झाला त्यानं ही गोष्ट कबूल केली नंतर नारद तिथून निघून विष्णूकडे आले त्यांना ही हकीकत कळवली व आपण स्वतः दुसरीकडे निघून गेले नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली ती गोष्ट तुला अजिबात रुचली नाही तू रागावलीस असं पाहून तुझ्या सखीनं रागावण्याचं कारण विचारलं तेव्हा तू तिला सांगितलंस की माझ्या जीवनात महादेवा वाचून मला दुसरा पती करणं नाही असा माझा निश्चय आहे असे असून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचं कबूल केलं आहे ह्याला काय उपाय करावा मग तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात तुला नेलं तिथे गेल्यावरती तुमच्या दृष्टीस एक नदी पडली जवळच एक गुहा आढळली त्या गुहेत जाऊन तू उपास केलास तिथे माझी लिंग पार्वतीसह तापलीस त्याची पूजा केलीस तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता रात्री जागरण केलंस त्या पुण्यानं इथलं माझं आसन हल्लं नंतर मी तिथे आलो तुला दर्शन दिलं आणि वर मागण्यास सांगितलं तेव्हा तू म्हणालीस तुम्ही माझे पती व्हावं याशिवाय माझी दुसरी कोणतीही इच्छा नाही नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस मैत्रिणीसह त्याचं पारण केलंस इतक्यात तुझे वडील तिथे आले त्यानं तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं मग तू सर्व झालेली हकीकत त्याला सांगितलीस पुढे त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं तुला ते घरी घेऊन गे गेले मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली याला हरितालिका व्रत असे म्हणतात याचा विधी असा आहे ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं षोडोपचारे त्याची पूजा करावी मनोभावे त्याची प्रार्थना करावी नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावे या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो साती जन्माचं पातक नाहीचं होतं राज्य मिळतं स्त्रियांचं सौभाग्य वाढतं ह्या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या जन्मवंध्या व विधवा होतात असं सांगितलं जातं दारिद्र्य येतं पुत्रशोक होतो कहाणी केल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वान द्यावं दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि या व्रताचं विसर्जन करावं ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्रह्मणाच्या